पुणे जिल्ह्यातील भिवर कोरेगाव या ठिकाणी नुकतीच मावळ केसरी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये शेवगाव तालुक्यातील बाडगव्हाण या ठिकाणचे पहिलवान आकाश काजळे यांनी मावळ केसरी स्पर्धा जिंकून 3 किलो चांदीची गदा मिळवली आहे. त्यांच्या या यशाबद्दल संपूर्ण शेवगाव तालुक्यामध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलं. गावोगावी त्यांची मिरवणूक काढली जात असून बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील धुमेगाव या ठिकाणी प्रसिद्ध देवस्थान श्री क्षेत्र पावन मारुती मंदिरामध्ये दर्शनासाठी पहिलवान आकाश काजळे गेले असताना त्या ठिकाणच्या ग्रामस्थांनी त्यांची भव्य मिरवणूक काढून सत्कार केला. ग्रामस्थ आप्पासाहेब काजळे, विक्रम बारवकर, हनुमंत काजळे, नितीन पाटोळे, बाळासाहेब काजळे, श्रीकांत अंधारे, संभाजी शेळके, हरिभाऊ घोडके, रमेश टोके, दादासाहेब लोणकर, मुकुंद गलधर, हनुमान काजळे, बालू गलधर, वैभव काजळे यांनी त्यांचं अभिनंदन केलंय.
पुणे जिल्ह्यामध्ये भिवर कोरेगाव या ठिकाणी मावळ केसरी कुस्ती स्पर्धा संपन्न झाली. त्यामध्ये शेवगाव तालुक्यातील आमचे बाडगाव या गावचे मल्ल आकाश काजळे यांनी या ठिकाणी 3 ते 3.5 किलो चांदीची गदा या ठिकाणी मिळून आमच्या तालुक्याचा मान या ठिकाणी वाढवलेला आहे. त्याबद्दल या ठिकाणी शेवगाव तालुका तालीम संघाच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्यांचा सत्कार करीत आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.